आणि साहेबांना दिलेला शब्द साहेब पाळतात हे आज त्याला बळ आलं. अमरावतीवर साहेबांचं खूप प्रेम आहे. दोन तीन आमदार ह्या अमरावती शहर, अमरावती जिल्हा, मा-, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेला आमदार देतील.
मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी एका महिन्यात दोन वेळा विदर्भाचा दौरा केला. यावेळी विदर्भातील अमरावती जिल्ह्यात त्यांनी सर्व विदर्भातील अकरा जिल्ह्यांचा आढावा घेतला आणि सध्या माझ्यासोबत अमरावतीचे जिल्हाध्यक्ष राज पाटील आहेत. राजभाऊ, काय सांगाल, राज ठाकरे दोन दिवसीय अमरावती दौऱ्यावर होते. अमरावतीमध्येच त्यांनी सर्व विदर्भातील जिल्ह्यांचा आढावा बैठका घेतल्या. कशी तयारी होती या बैठकांसाठी किंवा या दौऱ्यासाठी अमरावतीमध्ये?
सन्माननीय राजसाहेब ठाकरे मागच्या महिन्यामध्ये इथं येऊन गेले आणि जो काही निरीक्षक आले ते त्यांनी जो अहवाल नेला होता त्याच्यावर त्यांनी चर्चा करून आम्हाला विचारपूस केली आणि त्यांनी परत सांगितलं की मी तीस दिवसाच्या आतमध्ये अमरावती जिल्ह्यामध्ये परत येणार आहे आणि साहेबांना दिलेला शब्द साहेब पाळतात हे आज त्याला बळ आलं. विदर्भातून अमरावती हे शहर निवडून पश्चिम विदर्भ आणि पूर्व विदर्भाच्या टोटल अकराही जिल्ह्याच्या मिटिंगा इथून आज पार पडल्या दोन दिवसात. आणि येणाऱ्या आता पितृपक्ष चालू असल्यामुळे येणाऱ्या काळामध्ये साहेब म्हणजे नवरात्रीच्या शुभ दिवसांमध्ये ज्या काही आता मिटिंगा झाला तो काही जो आज अहवाल साहेब सोबत घेऊन जाणार आहे त्यावर साहेब आता येणाऱ्या नवरात्रीमध्ये डिस्कशन करून या पक्षाचे कोणते भावी उमेदवार जे असतील त्या आधी हे करणार आहेत.
राज ठाकरे हे विदर्भातील इतर उमेदवार जाहीर करतीलच, मात्र अमरावतीमध्ये, अमरावती जिल्हा, अमरावती शहर या ठिकाणी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची ताकद कशी आहे, कार्यकर्त्यांची मोळी कशी आहे आणि किती ठिकाणी विजयाचा विश्वास वाटतो?
सन्माननीय राजसाहेबांनी आधीच सांगितलं, मी तुम्हाला सांगू इच्छितो की अमरावतीवर साहेबांचं खूप प्रेम आहे आणि अमरावतीतल्या नागरिकांचं सुद्धा साहेबावर तितकंच प्रेम आहे. त्या, त्या अनुषंगानं अमरावतीमध्ये आधीपासूनच खूप मोठी बांधणी आहे. त्या बांधणीच्या अनुषंगानं आज पक्षातून दोन इच्छुक उमेदवार आहेत. एक सन्माननीय आमचे नेते पप्पूभाऊ पाटील आणि एक जिल्हाध्यक्ष मी स्वतः अचलपूर मतदारसंघातून आणि इतरही पक्षातल्या महाविकास आघाडी असो या महायुती असो याच्यातून जे काही नाराजी ज्यांना कोणाला तिकीट भेटतील, जे काही नाराज राहतील त्याच्यातले इच्छुक उमेदवारांची लिस्ट आमच्याजवळ आलेली आहे. त्यांच्यावरही पक्ष विचार करून आम्ही साहेबांजवळ नाव दिलेले आहेत. साहेब त्याच्यावर विचार नक्की करतील आणि येणाऱ्या काळामध्ये अमरावतीमधून नक्की उमेदवार निवडून जातील. दोन तीन आमदार ह्या अमरावती शहर, अमरावती जिल्हा, मा-, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेला आमदार देतील एवढी मी तुम्हाला तुमच्या माध्यमातून ग्वाही देतो.
नक्कीच, त्यामुळे जे आहे ते अमरावती जिल्ह्यातून निदान दोन ते तीन आमदार पुढील काळात निवडून जातील, विधानसभेत विजयी होतील असा विश्वास जिल्हाध्यक्षांनी व्यक्त केला आहे. कॅमेरामॅन कृष्णा बुरसेसह मी प्रणव ढमाले, मनसे सोशल, अमरावती.